सर्वप्रथम सर्वांना शुभप्रभात. आज आमच्या घरी छानपैकी घरगुती पद्धतीने आज भेंडीची भाजी मी बनवणार आहे. तरी बघू शकता, आता मी तुम्हाला भेंडी ते सर्व दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. हे बघा, छानपैकी भेंडी आता आम्ही धुवून घेतलेली आहे. आता भेंडीला चिरून घ्यायचं. भेंडी नंतर पुन्हा पुन्हा कांदा चिरून घ्यायचा मस्तपैकी, थोडा लसूण आणि शेंगदाणे पण वाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, शेंगदाणे बांधलेले आहे, शेंगदाणे पण वाटून घ्यायचे. आता काही वेळात मी सगळं मटेरियल तयार केलं आहे, एक व्हिडिओ दाखवेल आणि त्याच्यानंतर भाजी तयार करताना पण तुम्हाला दाखवेल. बघू शकता हो तुम्ही. बघा मित्रांनो, घरात आई आणि लेकरू असेल तर आईला थोडीफार मदत लेकरांना केली पाहिजे. म्हणून आईला जास्त काम लागू नये म्हणून मी आज सकाळी आमच्या घरी छानपैकी भेंडी बारीक चिरून घेतली दोन प्रकारची. कांदा पण बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. गावरान लसणाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचं पीठ पण तयार केलेलं आहे. तर आता भाजी फक्त आमची आई करणार आहे, का तर मी थोडं देवाला जाऊन येणार आहे. त्याच्यामुळं मी आईला मदत म्हणून बारीक छानपैकी भेंडी दोन प्रकारची, कांदा, लसणाची पेस्ट आणि शेंगदाणे एवढी मदत मी आज आईला केलेली आहे. का तर रोज रोज करून पण आईला कटाळा येत असते ना घरचं काम, त्याच्यामुळं आपलं पण काही हक असते, जसं खायला भेटते तसं आपण थोडंफार काम केलं पाहिजे. म्हणून मी आज आईला मदत करू लागलेली आहे. हे शेंगदाण्याचं पीठ,
उठे.
ही कांदा चिरलेला बारीक, ही थोडी अलग प्रकारची कापलेली भेंडी आणि ही रेग्युलर पद्धतीची कापलेली भेंडी आणि हे लसणाचं पेस्ट.
बारीक कर जरा शेंगदाणे. तर जाय.
बघा मित्रांनो, आता आमची आई भेंडीची भाजी करीत आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि थोडं तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
कारले फुरले आणखी रे. आता बोलायचं नाही मधी.
अगं बोलू नये काही माणसाला, भांडण करीत जाऊ नये. हे बघा आता
जिरे टाकायचं म्हणा.
तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे. आई आता आमची मधात जिरे टाकताना, आता जिऱ्याच्या नंतर हे वाटलेलं लसणाचं पेस्ट टाकते आणि पुन्हा कांदा, थोडी हळद, आज थोडं विचारात आहे आमची आई, भाजी करीत करीत विचार करीत आहे बघा.
विचार नाही रे बापा, दुखाले मोनीस तर.
कांदा टाकलेला आहे.
रे बापाला.
घालतो घालतो.
बापाला रात्री काल रोज ठेवला म्हणून दुखाले काय.
कांदा टाकलेला आहे.
आपल्या बाबा कशी घाऊ घाऊ वाटते वाटते गिरगो.
हे भेंडी दोन प्रकारची चिरून घेतलेली आहे मी.
एका जागीच करायची की.
हां, आधी लसूण टाक.
भेंडर तेवढे नाही तर टाईट तसली नाही रे.
चलत राहते, कर कसं तरी.
काय
पोटाची खळगी भरली बस झाली.
घरी जाय कसं लय घेऊन फुकट घ्यायला लातानाला काय दडब्याला दळून आणून मला.
नाही लागला. लसूण टाकलेला आहे. हा हा, फोडणीचा खूपच छान असा वास येत आहे.
जरा कमी वाटावं की लसूण.
जिरे, कांदा, लसूण आता बऱ्यापैकी तेलामध्ये भाजून घेत आहे.
काय अरे
आपल्या काही कामाचं नाही,
काय
काही कामाचं नाही आपल्या. नमक टाक त्याच्यात थोडं. ह्याच्यात खराब झाले का डब्यात?
लई पाणी सुटाले रे बापा, कितीच होऊन गेले.
आता आयोडीन नमक टाकीत आहे.
कोणतं मीठ आणावं लागेल रे? हो बारीक टाकावं घ्यावं लागणार आहे, बारीक आणावं लागणार आहे 5 रुपये वाला. नुसतं खराब होऊन चालेल.
टाक थोडं टाक.
टाकते की दम की दम तर तुला पताय पड ना.
आगाव बोलत जाऊ नये काही मला.
हा बा बोल
हां, बस बस, खरं होईल. एवढं बनीत बनीत भांडणं करायचं म्हणता. <laughs> हळदी पावडर टाकलेलं आहे. लसूण आहे, लसूण. आता लाल चटणी टाकलेली आहे मधात. बघा, खूप छानपैकी असं कांदा पण थोडा भाजलेला आहे.
तेल टाका जरासं नको.
थोडं टाक, थोडं विचाराच्या नादामध्ये थोडं तेल कमी पडलेलं आहे. बघा, आता भेंडी टाकीत आहे मधात. हा हा, काय फोडणीचा वास आला आहे.
पहिला थोडं खालीवरी करून पुन्हा त्याच्यावर परात झाकून 5-10 मिनटं वाफू द्यावं लागेल याला, पण व्यवस्थित भाजी तयार होईल. आणि मग तयार झाल्यावर मी त्याच्यावर रोटी संग ताव मारील. आता ह्या रोट्या पण तयार झालेल्या आहेत छानपैकी. रोटी आणि भेंडीची भाजीचा मी थोड्या वेळाने स्वाद घेणार आहे. हे छानपैकी भेंडी तयार झालेली आहे आणि मी त्याचा आता ज्वारीच्या रोटी संग स्वाद घेत आहे. बघा किती छानपैकी भेंडी फ्राय आणि भेंडी भाजी मिक्स असा आमच्या आईने आज तयार केलेला आहे, तुम्ही बघा. आणि ही जुंधळी ज्वारीची भाकर रोटी आणि कोणी मोठी ज्वारी पण म्हणते इकडं. प्रत्येक विभागामध्ये ज्वारीच्या रोटीला अलग अलग बोलल्या जातो. आपल्या इकडं जुंधळ्या ज्वारीची रोटी म्हणतात, काही जण भाकरी म्हणतात. आता मी जुंधळ्याची रोटी आणि आमच्या आईने बनवलेली <coughs> भेंडी फ्राय उर्फ भेंडी भाजीचा स्वाद घेणार आहे. छानपैकी आईनं काकडी पण आता कापून दिली आहे. लेकराने चांगलं काम केलं, सकाळी भेंडी वगैरे कापून दिली म्हणून आईनं खुश होऊन मला काकडी पण कापून दिली आहे. बघा आता मी <coughs> जुंधळ्या ज्वारीची रोटी, भेंडी फ्राय उर्फ भेंडी भाजी आणि काकडीचा स्वाद घेत आहे. या जेवाय मित्रांनो सर्वांनी.